सगळे सोयरे आणि इतर मागण्यांबाबत निर्णय घेण्यासाठी राज्य सरकारनं एक महिन्याची मुदत मागितल्यानं मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित केलं.
शंभूराज देसाई यांच्या नेतृत्वात सरकारचं शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलं होतं. यावेळी सगळे सोयरे आणि इतर सर्व मागण्यांसंदर्भात सरकारला एक महिन्याची मुदत द्यावी अशी विनंती शिष्टमंडळानं केली. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारची विनंती मान्य करत सरकारला एक महिन्याची मुदत दिली. जर सरकारनं तेरा जुलैपर्यंत अंमलबजावणी केली नाही तर मात्र निवडणुकीच्या रिंगणात उतरून सर्वांना हिसका दाखवणार असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे.
मी जरी वेळ देतो सरकारला तरी समाजाचा हित डोळ्यासमोर ठेवूनच देतो. दोन पावलं मागं सरकतो, दहा पावलं पुढं जातो. मी मात्र आरक्षण ओबीसीतून घेण्यापासून हटू शकत नाही आणि तिथून पुढंसुद्धा विधानसभेचा जो शब्द दिलेला आहे त्याच्यातून हटणार नाही. फक्त समाजाला विचारायचं, मी प्रत्येक वेळेस विचारतो तसं, पण ह्या वेळेस एकदा विचारलं की त्याच याच्यावर फायनल होऊन तयारीला लागणार. यांना पाडायचं का आपले उभा करायचे, दोन एक प्रकार ठरवायचा. म्हणजे पाडण्यात मजा आहे, त्याच्यात मोठा विजय आहे, का आपले उभा करायचे.